श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. भगवान शिवशंकर माता पार्वतींना म्हणतात, हे पार्वती, जे प्रभू श्री रामचंद्र आहेत, जे माझे आराध्य आहेत, त्यांच्यावर तू संशय घेतलेला आहेस आणि परत म्हणतेस मी मोहामध्ये पडले होते, त्यामुळे मी अशी म्हणाले होते. हे पार्वती, वेद आणि मुनिजन ज्यांचे गुणगान ध्यान करतात ते प्रभू श्रीराम दुसरे कुणी आहेत काय? जो मनुष्य, ज्या मनुष्यास मोहरूपी भूताने झपाटलेले आहे, जे नास्तिक आहेत, भगवंताच्या चरणापासून विमुख आहेत, खरे खोटे ज्यांना मुळीच कळत नाही, तेच अधम मनुष्य प्रभू श्री रामचंद्राविषयी असे बोलू शकतात. जे अज्ञानी, मूर्ख, आंधळे आणि भाग्यहीन आहेत, ज्यांच्या मनोरूपी आरशावर विषय वासनारूपी मळ जो गाळ साचला आहे, जे व्याभिचारी, कपटी व मोठे दुष्ट आहेत आणि ज्यांनी कधीही स्वप्नातही संतांचे दर्शन घेतलेले नाही, ज्यांना आपली लाभहानी कळत नाही, तेच लोक असे वेद विरोधी बोलत असतात.
हे पार्वती, ज्यांचा हृदयरूपी जो आरसा आहे तो मलिन आहे आणि जे नेत्रहीन आहेत ते बिचारे प्रभू श्री रामचंद्रांचे रूप कसे पाहणार? ज्यांना प्रभू श्री रामचंद्रांची, भगवान श्री हरींची जी माया आहे ते त्या मायेला वश झाल्यामुळे जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये भटकत असतात आणि ज्यांनी नशापानी केले आहे असे काही लोक विचार करून बोलत नाहीत. ज्यांनी मोहरूपी मदिरा ढोसली आहे, पिली आहे, त्यांचे काहीही ऐकू नये. हे पार्वती, प्रभू श्री जे श्रीरामचंद्र आहेत त्यांच्याविषयी तुझ्या मनामध्ये जो संशय आहे ते सोडून दे आणि श्रीरामचंद्रांच्या चरणांची सेवा कर. हे पार्वती, भ्रमरूपी अंधकारांचा नाश करण्यासाठी, हे पार्वती, भ्रमरूपी अंधकारांचा नाश करण्यासाठी सूर्यांच्या किरणाप्रमाणे असे असणारे माझे बोल ऐक. मुनी, पुराणे, पंडित आणि वेद हे सर्व सांगतात सगुण आणि निर्गुण यांच्यामध्ये काहीही भेद नाही. जे निर्गुण निराकार, अयक्त आणि अजन्म आहे, तोच भक्तांच्या प्रेमाला वश होऊन सगुण बनतो, तो म्हणजे भगवंत. जो निर्गुण तो सगुण कसा, हे समजून घे. ज्याप्रमाणे पाणी व पाण्याची गार यामध्ये भेद नाही, हे पार्वती, भ्रमरूपी अंधकार नष्ट करण्यासाठी ज्यांचे नाव सूर्य आहे, त्या सूर्यांच्या बाबतीत मोह कसा उद्भवू शकेल? श्रीरामचंद्र हे सचिदानंद स्वरूप, श्रीरामचंद्र हे सचिदानंद स्वरूप सूर्य आहेत. तेथे मोहरूपी रात्रींचा लवलेशही नाही. ते स्वभावतः प्रकाशरूप आणि षडगुण ऐश्वर्य संपन्न भगवान आहेत. तेथे विज्ञानरूपी प्रातकालही होत नाही आणि अज्ञानरूपी रात्र असेल तर विज्ञानरूपी प्रातकाल होणार म्हणजे होणार. हे पार्वती, भगवान ज्ञान स्वरूप आहेत. हर्ष, शोक, ज्ञान, अज्ञान, अहंता आणि अभिमान या सर्व बाबी म्हणजे जीवांचा स्वभाव. मनुष्य प्राणी म्हणलं की हर्ष, शोक, ज्ञान, अज्ञान, अहंता आणि अभिमान त्यांच्या अंगी बांधलेल्याच आहेत. तर श्रीरामचंद्र हे व्यापक ब्रह्म, परमानंद स्वरूप, परात्पर प्रभू आणि पुराण पुरुष आहेत. ही गोष्ट साऱ्या जगाला माहीत आहे. प्रभू श्री रामचंद्र हे पुराण पुरुष आहेत, प्रकाशाचे भांडार आहेत. जीव, माया आणि जगत यांचे ते स्वामी आहेत. तेच रघुकुल शिरोमणी श्रीरामचंद्र. हे माझे स्वामी आहेत असे म्हणून भगवान शिवांनी प्रभू श्री रामचंद्रांना मनोमन नमन केलेले आहे. अज्ञानी माणसांना स्वतःचा भ्रम जसा कळत नाही आणि मग ते मूर्ख प्रभू श्रीरामचंद्रांच्यावर आपल्या भ्रमांचा आरोप करतात. ज्याप्रमाणे आकाशातील ढगांचे आच्छादन पाहून अज्ञानी लोक म्हणतात की ढगांनी सूर्याला झाकून टाकले आहे. जो माणूस डोळ्यात बोट घालून पाहतो त्याला दोन चंद्र दिसतात. हे पार्वती, श्रीरामचंद्रांच्या बाबतीत अशा प्रकारची मोहाची कल्पना करणे म्हणजे अंधकार, धूर आणि धूळ यांना पाहणे आहे. आकाश जसे निर्मळ आणि निर्लेप आहे, त्या आकाशाला कोणी मलिन किंवा स्पर्शही करू शकत नाही. त्याप्रमाणे भगवान श्रीरामचंद्र हे नित्य निर्मळ आणि निर्लोप आहेत. विषय, इंद्रिय, इंद्रियांचे देव आणि देवात्मा हे सर्व एकमेकांच्यामुळे, एकमेकांच्या साह्यामुळे चेतन असतात. अर्थात विषयांचे अस्तित्व इंद्रियामुळे आणि इंद्रियांचे सामर्थ्य देवामुळे आणि देवांचा प्रकाश चेतनाच्या जीवात्म्यामुळे असतो. या सर्वांचा जो प्रकाशक आहे तोच अनादी परमात्मा म्हणजे अयोध्यानाथ श्रीरामचंद्र आहेत. हे जग प्रकाश्य आहे आणि श्रीराम हे प्रकाशक आहेत. ते मायेचे स्वामी आणि ज्ञान गुणाचे निदान आहेत. त्यांच्या सत्तेमुळे जड मायाही मोहाच्या मदतीने सत्य असल्यासारखी भासते. ज्याप्रमाणे शिंपल्यावर चांदीची आणि सूर्याच्या किरणावर पाण्याची प्रचिती येते, जरी प्रचिती तिन्ही काळात खोटी असली तरीही हा भ्रम हटवू शकत नाही. याचप्रमाणे हा संसार भगवंताच्या आश्रयावर अवलंबून असतो. तो जरी असत्य आहे तरीही तो दुःखच देतो. ज्याप्रमाणे स्वप्नामध्ये कुणी मुंडके कापून टाकले तर त्याचे दुःख मनुष्य जागा झाल्याशिवाय दूर होत नाही. हे पार्वती, ज्यांच्या कृपेमुळे अशा प्रकारांचा भ्रम नाहीसा होतो ते कल्परू, ते दीनदयाळ कृपाळू श्री रघुनाथ आहेत. त्यांचा आधी आणि अंत कुणालाही कळलेला नाही. वेदांनी आपल्या बुद्धीनुसार अनुमान करून असे वर्णन केले आहे. ते ब्रह्म पायाविना चालते, कानाविना ऐकते, हाताविनाच अनेक प्रकारची कामे करते, मुखाविना सर्व रसांचा आस्वाद घेते आणि वाणीविनाच ते उत्कृष्ट वक्ता आहे. ते शरीराविनाच स्पर्श अनुभव करते, डोळ्याविना पाहते आणि नाकाविना सर्व प्रकारचा गंध घेते. त्या ब्रह्माची सर्व करणी सर्व प्रकारे अशी अलौकिक आहे. त्याचा महिमा सांगता येत नाही. वेद आणि पंडित ज्यांचे अशा प्रकारे वर्णन करतात आणि मुनी ज्यांचे ध्यान करतात तेच दशरथ नंदन भक्तहितकारी अयोध्यापती भगवान श्री रामचंद्र आहेत. हे पार्वती, ज्यांच्या नामांच्या प्रतापामुळे मी काशीमध्ये मृत्यू पावणाऱ्यांना प्राण्यांना, मनुष्यांना रामनामाचा मंत्र देऊन त्यांची मुक्ती करतो, तेच हे माझे प्रभू रघुकुलामध्ये श्रेष्ठ असणारे श्रीरामचंद्र हे जड चेतनांचे स्वामी आहेत, सर्व अंतर्यामी आहेत. हे पार्वती, इच्छा नसतानाही ज्यांचे नाम घेतल्यामुळे अनेक जन्मामध्ये केलेली पापे जळून जातात, त्या उलट प्रभू श्री रामचंद्रांचे जी माणसे आदराने नाम स्मरण करतात, नाम संकीर्तन करतात, ती माणसे या संसाररूपी दुस्तर समुद्राच्या आणि गायींच्या खुरामुळे बनलेल्या खड्ड्याप्रमाणे सहजपणे प्रभू श्री रामचंद्रांचे नाम घेऊन आपल्या जीवाचा उद्धार करून घेतात. हे पार्वती, ते परमात्मा म्हणजे श्रीरामचंद्रच आहेत. त्यांच्या ठिकाणी भ्रमाचा आरोप करणारे बोलणे हे अत्यंत अयोग्य आहे. अशा प्रकारचा संदेह, संशय मनात आणल्यामुळे मनुष्याचे ज्ञान, वैराग्य इत्यादी सर्व गुण नाहीसे होतात. त्यामुळे तू प्रभू श्री रामचंद्राबद्दल मनामध्ये संशय जो आणलेला आहेस, त्यावर मला तुला एवढे बोलावे लागले. भगवान शिवशंकरांचे हे भ्रम दूर करणारे बोल ऐकून माता पार्वतींचे सर्व जे कुतर्क आणि संशय होता तो नाहीसा होऊन प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी प्रेम आणि विश्वास वाटू लागला आणि प्रभू श्री रामचंद्राबद्दल असलेला जो गैरसमज होता तो जगज्जननी माता पार्वतींच्या मनातून नाहीसा झालेला आहे. तेव्हा माता पार्वती जगज्जननी जगदंबाही वारंवार शिवशंकर यांच्या चरणकमलांना कवळून कमळासारखे कर जोडून जणू प्रेम सामर्थ्य ओथंबलेल्या सुंदर वाणीने काय बोलू लागली. हे देवादिदेव महादेव, हे शिवशंकर, हे प्राणनाथ, तुमची चंद्रकिरणासारखी शीतल वाणी ऐकून माझ्या अज्ञानरूपी शरद ऋतूतील कडक उन्हामुळे ताप नाहीसा झालेला आहे. हे कृपाळू, तुम्ही माझा पूर्ण संशय हरण केला. आता श्रीरामांचे वास्तविक स्वरूप मला समजून आलेले आहे. हे नाथ, तुमच्या कृपेने आता माझा विषाद निघून गेलेला आहे आणि तुमच्या चरणांच्या कृपेने मी सुखी झालेली आहे. मी स्त्री असल्यामुळे स्वभावतः मूर्ख आणि अज्ञानी आहे, तरी आता तुम्ही मला आपली दासी म्हणून माफ करा. हे प्रभो, तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. प्रभू श्री रामचंद्र हे परब्रह्म आहेत, चिन्मय आहेत, ज्ञानस्वरूप आहेत, अविनाशी आहेत, सर्वाहून रहित आणि सर्वांच्या हृदयाच्या नगरीमध्ये निवास करणारे आहेत. मग हे नाथ, त्यांनी मनुष्य शरीर कशासाठी धारण केले? हे धर्मध्वज धारण करणाऱ्या प्रभो, हे शिवशंकर, मला समजावून सांगा. माता पार्वतींचे जगज्जननीचे नम्र बोल ऐकून आणि श्रीरामांच्या चरित्राविषयी, कथेविषयी त्यांचे अद्भुत प्रेम पाहून कामदेवांचे शत्रू, स्वभावता ज्ञानी व कृपानिधान भगवान शिवशंकर मनामध्ये फार प्रसन्न झालेले आहेत आणि अनेक प्रकारे माता पार्वतींची प्रशंसा करत म्हणतात, हे पार्वती, हे जे निर्मल रामचरित मानस आहे, ही जी मंगलमय कथा आहे, ती सर्व कथा काकभूषंडींनी विस्तारपूर्वक पक्षीराज गरुडांना सांगितली होती. तो श्रेष्ठ संवाद काकभूषंडी आणि गरुड यांच्यामध्ये कसा झाला तो मी आता सांगणार असून प्रभू श्री रामचंद्रांच्या अवताराचे परमसुंदर व पापनाशक जे चरित्र आहे ते मी सांगणार आहे. श्रीहरींचे गुण, नाम, कथा व रूप हे सर्व अपार, अगणित आणि अनंत आहेत. तरीही पार्वती, मी माझ्या बुद्धीनुसार तुला ते सांगतो, ऐक. हे पार्वती, वेदांनी शास्त्रांनी श्रीहरीच्या सुंदर अशा निर्मल चरित्रांचे जे वर्णन केलेले आहे, ज्या कारणामुळे भगवान श्री हरींचा अवतार होतो तो फक्त यासाठीच असे खात्रीने म्हणता येणार नाही. हे बुद्धिमती ऐक, माझ्यामध्ये मन वाणीने श्रीरामचंद्राविषयी तर्क करता येत नाही. तथापि संत मुनी आणि वेद पुराणे हे आपल्या बुद्धीनुसार जसे काही सांगतात आणि जसे मला समजले आहे, हे सुमती, ते अवताराचे कारण मी सांगतो. जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होतो आणि नीच अभिमानी राक्षस वाढतात तेव्हा भगवान श्री हरी हे धर्माच्या रक्षणासाठी अवतार घेऊन धर्माचे रक्षण करतात. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्येही तेच सांगितलेले आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. म्हणून आपणास ज्या धर्मामध्ये जन्म मिळालेला आहे, तो जो आपला धर्म आहे, मरेपर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत, जीवनाच्या अंतकाळापर्यंत आपण कधीही बदलला नाही पाहिजे. बाबांनो, आपण प्रभू श्री रामचंद्राचे चिंतन करा. जो माता पार्वतींना प्रभू श्री रामचंद्राविषयी भ्रम निर्माण झाला होता, ते माता पार्वतींचे जगज्जननीचा संदेह संशय दूर करण्यासाठी देवादिदेव महादेव भगवान शिवशंकर यांनी माता पार्वतींना उपदेश केलेला आहे.